संसारामध्ये जीवन जगत असताना एखादा मनुष्य मिथ्या संकल्पनामध्ये पडत असतो आणि मिथ्या संकल्पनेला अनुसरून तो जीवन जगत असतो. अशा प्रकारचा दुर्बुद्धी मनुष्य, अकुशल कर्म, पाप कर्म करणारा मनुष्य अनंत पदाला पोहोचण्याचा मार्ग आहे, त्या मार्गाची तो सदा सर्व काळ निंदा करत असतो. अशा प्रकारचा विचार करणाऱ्या मनुष्यांची नेहमी हानी होत असते. ज्याप्रमाणे बांबूच्या झाडाला फुले येत असतात आणि ती फुलं त्या बांबूला पूर्णपणे नष्ट करत असतात, अशा प्रकारे मिथ्या संकल्पनामध्ये पडून दुर्बुद्धी विचार करणारा मनुष्य आपल्या जीवनामध्ये सदा सर्व काळ दुःखाला प्राप्त होत असतो. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या दुर्बुद्धी मनुष्यांच्या सहवासामध्ये, मिथ्या संकल्पनेने जीवन जगणाऱ्या मनुष्यांच्या सहवासामध्ये आपण कधीही राहू नये. पंडितांच्या सहवासामध्ये, ज्ञानी लोकांच्या सहवासामध्ये राहून आपण आपलं जीवन जगण्याचा प्रयत्न करावा. नमो बुद्धाय, जय भीम.